सोडायचं नाटक करायचं आम्हाला उलशीक सुद्धा भावना नाहीये तुझी मी कदर करणारा ना माणूस नाही अजिबात बर काय तुम्हाला हा मी सांगतो तुला तु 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 पैसे दागिने ठेवायचं मी तुझ्या नवऱ्याला फोन लावतो नंबर सांग नाईन एट डबल व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवलाय बघ रे तू व्हिडिओ बघ तुला दोन मिनिटात परत फोन करतो माझ्या नवऱ्याकडनं येऊ एवढे पैसे आमची परिस्थिती पण पर नाहीये परिस्थितीच मला घेणं नाही कळलं भावनिक नाही पैसे द्यावाच लागते ना त्याचा तर इथं पैसे घेऊन मी तिथं कळलं का तुला लढाईच <laughs> नाटक करायचं नाही त्यांनी जर पैसे नाही आले ना तुझी वेधा निध्यानात ठेव <laughs> हॅलो हा? <laughs> पाहिलास व्हिडिओ कोण बोलता तुम्ही कोण बोलतोय आवाज ऐकायचा आता एक शब्द नाही निघला पाहिजे ऐकलं तू तुला बायको तुझं जर जीव असेल तर मी सांगितलेल्या ठिकाणी तू पैसे आणि दागिने घेऊन यायचे हे बघा तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे आणून देतो मी कुठून आणून देईल पण काही करू नका तुम्ही हा पाच लाख रुपये आणि दागिने दागिने कुठं ठेवले सांग सांग त्यांनाच माहिती मला नाही माहिती माहिती कर तुला मला माहिती आहे सगळे मी आणून देतो तुम्ही काही करू नका हा कर। मी तुला पत्ता पाठवतो तू सगळे रेडी ना दोन तासात तुला पुन्हा फोन मी तुम्ही लगेच ठीक आहे <laughs> <laughs> आणले जातो घरी पैसे तुझे, तुझे बायको पोहोच होईल पैसे आणि दागिने मी ते येणार नाही मला आधी माझी बायको बघायची ठीक तुझ्या मनासारखं होईल फक्त तुला मी बांधून नेणार कसा आलेला आहे कुठे नेलाय माहिती नाही जाणार पाहिजे हे चल रे चल कायच दिसलीन तुझी बायको तुला पैसे दे पैसे द्यायला होतो ना तुला माझ्या बायकोला का मारलं बायको ठेवली तुझ्यासाठी घेऊन जा मी तोच करतो तो, तो आल्या वाटा निक चल तुझ माझा नाही हिच प्लॅन आहे कोणतं कोणतं काय केलंय तिचा प्लॅन आहे तो कसल प्लॅन कस हे बघ तुझ्याकून पैशा दाग्याने काढायचा हिचा प्लॅन आहे माझा नाहीये खरं सांग बोलतो मी कशाला खोटे बोलू आ, अरे नाही मी सुद्धा मारेकड सगळं प्रूप आहे मी फक्त एक मोर आहे तिच्यासाठी सगळं तिने केलंय काय म्हणतो प्रूप आहे तुला काय वाटतंय आपण जो प्लॅन केला तो सक्सेस होईल अरे होईल रे मला माहिती भोळा माणूस येतो तुझे एवढं जीवना एवढं पैशा दागिने सगळं आणून अरे कुठं नाही आणि मला माहिती ना अजून डाव बांधावं लागल तुला इथं डोळे हा बघ काही जर मारले रे तू तुला पैसे पाहिजेत ना फुकट काय येतं का बर नीट बांधून बरं जर केलंय आता आपण एक काय करू व्हिडिओ काढू तुला मारतो मी बाहेरून येऊन हा आणि तुझं नवऱ्याला सोडू ठीक आहे चालेल पटपट बांध झाला बांधलं ना चल, आता पुढून कोण बांधीन त्याला लगेच कळून जाईल असं आहे तुझं क्या किडनाय पर बनेगा रे तू हा ठीक आहे चल मोबाईल बघ आता बांधून आपण त्याला व्हॉट्सअपला सोडू ठीक आहे चालेल ठेवते तर काय बोलतोय हा काय बोलतोय ते खरं आहे का लाज वाटली पाहिजे तुला काय कमी केलं होतं तुला मी हा बायको अर्धांगिनी म्हणून जे पाहिजे सगळं दिल ना कशासाठी केले फक्त पैशासाठी दागिन्यासाठी कुणाचे होते दागिने तुझेच होते ना मला वाटलं सुद्धा नव्हतं ज्या बायकोवर मी पण एवढं प्रेम केलंय तिच्या मनात दागिने आणि पैसा हा नवऱ्यापेक्षा श्रेष्ठ काही गरज नाहीये मला तुझी आणि आता आपली पुढची भेट आहे ना कोर्टात ऐक ना असं नका ना करू खरंच माझं चुकलं परत नाही अशी चुकत

ha ha ha